नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. Mahesh Kothe यांच्या मार्गदर्शनाखाली शहर उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक चार मध्ये विधानसभा निवडणुकीत संदर्भात कॉर्नर सभा पार पडली. दोनशे अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार प्रणिती शिंदे हे भरघोस मताने निवडून आले असल्याने जनतेचा कौल पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीरजी खरटमल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व महेश अण्णा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली रमाकांत बाळशंकर यांच्या नियोजनार्थ भवानीपेठ परिसरमधील प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगर या ठिकाणी आगामी होणारी विधानसभा निवडणुकीसंदर्भात खोली चर्ची व कॉर्नर सभा पार पडली. यावेळी आरबी दयावन संस्थेचे संस्थापक Ramakant Balshankar, Siddharth Jadhav sir, Satish Sadaphule sir, Datta Shinde sir, Datta Narute sir, Sai Naik Navare, Subhash Chopde sir, Maha Maharashtra Takli sir, Vishwabhushan Kamble, Rohit Shinde, Pawan Kamble, Jilani Maniyar, Rohan Dupargude, Rahul Kamble, Aditya Gaikwad, Ajay Singh, Prathamesh Mane, Vinayak Madhukar, Sanket Ohal, Sonu Kamble, Bhushan Sakhare, Aryan Sonkamble, Buddhbhushan Kamble, Mahadev Mahadev Sonkamble, Baljit Singh, Sonu Ohal, Vishwaratna Kamble, Raju Daware, Aryan Gaikwad, Deepak Bhalerao, Rahul Dupargude, Rohan Kamble, Kimat Singh, Aftab Dhamkewale आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
असा माझा प्रयत्न चालू आहे. आता किती यश मिळतं ते बघूया. पण मी एक साधा नगरसेवक आहे, ही माझी जबाबदारी आहे का मी जे करायला लागलोय?
हां.
नाही नाही.
नाही.
त्यांनी त्यांनी ते तर करत नाही, उलट माझी टीका करायला. बघा, भूमिपूजन केलं, काय केलं नाही, त्यांचा फसवा आहे, हे आहे, ते आहे, आता चालू आहे त्यांचं, होईल आता इलेक्शन मध्ये ते करतील सगळं, त्यांना त्यांचं
हां.
ते आणखीन एक पाच सहा वर्ष.
करू दे, त्याला उत्तर आपण देऊ त्यावेळेस.
हं.
कारण मी नगरसेवक आहे, माझी जबाबदारी माझ्या वार्डापुरतच आहे ना आज.
हां, बरोबर.
मग बरोबर आहे.
आणि गेली दोन वर्ष तर तुम्ही महापालिकेची बी इलेक्शन घेतली नाही, म्हणजे आज आम्ही नगरसेवक सुद्धा नाही साधं आहे का दोन वर्षात?
हो.
मग तरी आम्ही कुठे थांबलो नाही ना, आम्ही लढतोय, आम्ही भांडतोय, आमच्या लोकांसाठी काय तर काय ओढून आणतोय, काम करतोय ना, आमचं काम चालूच आहे ना.